नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शाळापुर्व तयारी मेळावा क्रमांक एक. सदरील उपक्रम आपण आपल्या शाळेमध्ये राबविला आहे. त्या मेळाव्याबाबत आपणास सदरील लिंकवर आपल्या शाळेची माहिती स सविस्तर भरावायची आहे. संपूर्ण माहिती कशी भरावी याबाबत आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. सदरील लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. चला तर पाहूया शाळापुर्व तयारी मेळावा माहिती कशी भरावी. या ठिकाणी आपल्याला इंटरफेस देण्यात आलेला आहे. लिंक ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दोन भाग देण्यात येणार आहे. एक शाळापुर्व तयारी अभियान सरकारी यंत्रणा आणि भाग दुसरा देण्यात येणार आहे प्रथम मेंबर. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला सरकारी यंत्रणा यामध्ये आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. आपला मोबाईल नंबर आणि आपलं पूर्ण नाव टाकून या ठिकाणी आपल्याला लॉग इन करून घ्यायचे आहे. या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर वैयक्तिक माहिती विचारण्यात येणार आहे. मित्रांनो, माहिती भरणाऱ्या व्यक्तीविषयी या ठिकाणी आपला पहिली माहिती विचारलेली आहे. त्या ठिकाणी आपल्याला क्लिक केल्यानंतर ही माहिती आपल्याला या ठिकाणाहून भरून घ्यायची आहे. आपण शासकीय यंत्रणा म्हणून आहे तर ते सिलेक्ट करा. प्रथमचे मेंबर असू तर आपल्याला ते सिलेक्ट करायचं आहे. मी शासकीय यंत्रणेमधून माहिती भरणार आहे म्हणून मी शासकीय यंत्रणा हे सिलेक्ट करणार आहे. दुसरं आहे माहिती भरणाऱ्या व्यक्तीचे नाव. या ठिकाणी आपलं नाव टाकून घ्यायचं आहे. पुढील माहिती आहे निवडलेल्या यंत्रणेत आपण कोणत्या स्तरावर काम करतो. या ठिकाणी ड्रॉपडाऊन लिस्टमधून आपल्याला आपण कोणते अधिकारी आहोत, आपण कोणत्या स्तरावर काम करतो ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक, प्रथमचे प्रतिनिधी असे अनेक स्तर आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहे. मी मी या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून माहिती भरणार आहे म्हणून मी मुख्याध्यापक सिलेक्ट केला आहे. पुढचं आहे आपले पद नमूद कर या ठिकाणी करावायचं आहे. मी प्राथमिक शिक्षक आहे म्हणून मी प्राथमिक शिक्षक हे भरणार आहे. पुढे आपल्याला जिल्ह्याचे नाव, त्यानंतर तालुक्याचे नाव, केंद्र या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि शाळेचे नाव या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ही सर्व माहिती व्यवस्थितरित्या भरून झाल्यानंतर आपल्याला खाली सबमिट हे बटन देण्यात आलेलं आहे. या सबमिट या बटनावर आपण क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपली माहिती ही वैयक्तिक माहिती सेव्ह होणार आहे. सक्सेसफुली असा मेसेज येतो आपल्याला. त्यानंतर पुन्हा लॉग आउट होणार आहोत. पुन्हा आपली मोबाईल नंबर, नाव टाकून आपल्याला पुन्हा लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी प्रशिक्षण संदर्भातील डेटा आणि मेळावा संदर्भातील डेटा आपल्याला या ठिकाणी जो आपला शाळापुर्व तयारीचा मेळावा झाला आहे, मेळावाची माहिती आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायची आहे.
शाळापुर्व तयारी मेळावा क्रमांक एक याची माहिती आपण या टॅबमधून भरणार आहोत. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मेळावा एक संदर्भातील डेटा आणि दोन असं दोन आपल्याला या ठिकाणी टॅब देण्यात आलेले आहे. आपण प्रथम मेळावा घेतलेला आहे म्हणून मी प्रथम मेळावा क्रमांक एक याला क्लिक करून आपण जी बेसिक माहिती भरलेली आहे आधी ती आपली माहिती या ठिकाणी सेव्ह होणार आहे, आपल्याला दिसणार आहे. त्याच्या पुढे आपल्याला या ठिकाणी पुढील माहिती भरून घ्यायची आहे. मेळाव्यातील सहभागी व्यक्तींविषयी माहिती आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायची आहे. सर्वप्रथम एकूण मुलं किती होते आपल्या या मेळाव्यामध्ये तो आकडा आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. स्वयंसेवक किती होते, एकूण माता पालक किती उपस्थित होते आणि एकूण शिक्षक किती उपस्थित होते, एकूण अंगणवाडी सेविका किती होत्या, शासकीय अधिकारी किती उपस्थित होते, इतर लोक किती होते आणि मेळाव्यातील एकूण सहभागी व्यक्ती, ही सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित भरून घ्यायची आहे. भरून झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला सबमिट या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. माझी माहिती या ठिकाणी मी भरून घेतो आणि सबमिट या बटनावर क्लिक करून घेतो आहे. या ठिकाणी या मेळाव्याविषयी जो शाळापुर्व तयारीचा पहिला मेळावा होता याची माहिती सक्सेसफुली सेव्ह झालेली आहे. याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या मेळाव्याची माहिती देखील भरून घ्यायची आहे. मित्रांनो, तुम्हाला जर